मधुर ऑप्टिशियन्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
आपण पाहतात सार्थक न्यूज.
सातपूर कॉलनीमध्ये प्रभाग क्रमांक 11च्या शिवसेना पॅनलला मतदारांचा भरघोस पाठिंबा. उमेदवारांना घरोघरी बोलावून औक्षण. माजी नगरसेविका सौ सीमाताई गोकुळ निगळ यांनी सातपूर कॉलनी परिसर हे माझे माहेर घर आहे. येथील ज्येष्ठ नागरिक आणि महिला यांचे आशीर्वाद घेतल्यानंतर मला आईवडिलांचे आशीर्वाद घेतल्याचे पुण्य मिळते. त्यामुळेच सातपूर कॉलनी हे माझे माहेरघर असल्याचे सौ सीमाताई गोकुळ निगळ यांनी सांगितले आहे. शिवसेनेच्या वतीने प्रभाग क्रमांक 11मधील सातपूर कॉलनी सप्तशृंगी मंदिरासमोरील परिसरामध्ये प्रचार करण्यात आला. यावेळी शिवसेनेचे उमेदवार सौ सीमाताई गोकुळ निगळ, योगेश गांगुर्डे, संगीता मांडवे, धीरजभाऊ शेळके या उमेदवारांना घरोघरी बोलावून महिलांनी औक्षण केले. त्यामुळेच या पॅनलला सातपूर कॉलनीतील नागरिक भरभरून मतरूपी आशीर्वाद देतील असा विश्वास शिवसेना पॅनलच्या उमेदवारांच्या वतीने कार्यकर्त्यांनी व्यक्त केला आहे. तर सातपूर कॉलनीतील इच्छामणी गणेश मंदिर येथे फटाक्यांची आतषबाजी करीत या पॅनलचे भव्य स्वागत करण्यात आले.
नमस्कार. सीमाताईंबद्दल मी काय वेगळं बोलू, त्या सर्वांच्या आपल्या परिचयाचे आहे. मी माझा स्वतःचा एक अनुभव असा सांगेल की मागच्या काळात कुठलंही पद नसताना सुद्धा आम्ही जेव्हा जेव्हा त्यांना कॉल केले, त्यांनी आमच्या कॉलचे लगेच म्हणजे कॉल उचलला आणि आमच्या समस्यांचं पण त्यांनी समाधान केलं. मी सर्वांना एकच सांगू इच्छिते, आपण मनमोकळेपणाने आपल्या समस्या त्यांच्यापुढे मांडू शकतो आणि मी सर्वांना रिक्वेस्ट करेल की प्लीज सर्वांनी भरभरून ताईंना मत द्या आणि विजयी करा. मी सर्वांना विनंती करते की धनुष्यबाणाचं बटन दाबून चारही उमेदवारांना विजयी करा.
पहिल्यांदा जय भवानी. मी इतकंच सांगेल की आज आपले शिवसेनेचे चारही नगरसेवक योगेश दादा गांगुर्डे झाले, धीरज भाऊ शेळके झाले, सीमाताई निगळ झाल्या, मांडगेताई झाल्या, मांडवेताई झाल्या, हे हे सर्व नगरसेवक खरंच खूप म्हणजे कार्यपद्धतीची त्यांची खूप छान आहे, कार्य करण्याची पद्धत खूप छान आहे आणि त्यांनी आता इथून पुढे पण तसंच कार्य खूप छान करावं. आणि सीमाताईंचं तर मी सांगते की मागच्या पंचवार्षिकपासून सीमाताई आमच्या नगरसेवक होत्या आणि त्यांचा जो जनसंपर्क होता, त्यांचं म्हणजे त्यांचं जे कार्य, त्यांचा जनसंपर्क याला खरंच कुठेही तोड नव्हती आणि त्यांचं जे कार्य होतं ते खूप महान होतं. त्यांनी जे कार्य केले ना ते खूप छान केलं. प्रत्येक वेळी म्हणजे एक फोन केला तरी सीमाताई हजर राहायच्या. कुठल्याही कार्याला त्या कुठल्याही गोष्टीला त्यांनी कंटाळा केला नाही. आणि माझं एवढंच म्हणणं आहे की आता जे तुम्ही जे चार आपलं पॅनल आहे चार नगरसेवकांचा, या जसं आपण एकनाथ शिंदे साहेबांचं कसं आपण बघतोय कार्य, त्या कार्याप्रमाणेच आपण पण आपल्या नगराचा विकास कसा करायचा, काय करायचा ते यांनी ठरवून आणि ते कार्य करायला पाहिजे. प्रत्येकाने एकमेकांच्या संपर्कात राहून आणि जनसेवा करणं हे फार महत्त्वाचं आहे. आणि मी एवढंच सांगेल की सगळ्यांनी त्या गोष्टीला मान्यता द्यायला पाहिजे. आणि सीमाताई सारख्या म्हणजे आता सांगायचं व्यक्तिमत्व तर त्या त्या याला हे नाही आहे, त्यांच्या सगळ्याच गोष्टीला पण ते सर्वांनी त्यांना पाठिंबा द्या, सर्वांनी सर्व आपल्या पॅनलला सर्वांनी पाठिंबा द्या आणि सर्वांना भरघोस मतांनी विजयी करा आणि धनुष्यबाणाला सर्वांनी मतदान करा आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या मागे सर्वांनी उभे राहा. लाडकी बहिणीचं सर्वांचं आता आहे कौतुक, लाडक्या बहिणींनी पण तेवढं सहकार्य करा. एवढं बोलून मी माझे दोन शब्द.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.